आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महिला भजन स्पर्धेत माऊली महिला संगीत भजनी मंडळ प्रथम. सांगोला शहर व तालुक्यातील महिलांसाठी नऊ सप्टेंबर रोजी सांगोला येथील राजमाता अहिल्यादेवी होळकर सभागृहात महिलांच्या भजन स्पर्धेचे आयोजन केले होते. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते भजन स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी संयोजक शिवसेना सांगोला शहर उपप्रमुख सोमेश यावलकर यांच्यासह शिवसैनिक, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महिलांच्या भजन स्पर्धेचा लाभ घेण्यासाठी पाचशे महिला उपस्थित होत्या, तर स्पर्धेत चोवीस भजनी मंडळांनी सहभाग नोंदवला होता. गणेश उत्सव व संत गजानन महाराज पुण्यस्मरण दिनानिमित्त सांगोला तालुका शिवसेनेच्या वतीने महिलांच्या भजन स्पर्धेत माऊली महिला संगीत भजनी मंडळ सांगोला प्रथम, श्रीदत्त महिला भजनी मंडळ सांगोला द्वितीय, श्रीराम महिला भजनी मंडळ सांगोला यांनी तृतीय क्रमांक पटकावला. स्पर्धेत विजेत्या महिला भजनी मंडळांचा रोख बक्षीस देऊन गौरव करण्यात आल्याचे संयोजक सोमेश यावलकर यांनी सांगितलंय. शुभम आयवळे, T V seven news, Sangola.